आग्रा रोड व्यापारी सहकारी नागरी पतसंस्था मर्यादित धुळ्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आग्रा रोड व्यापारी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयातच श्री हरी तीस चौऱ्याण्णव गल्ली नंबर दोन धुळे या ठिकाणी खालील विषयावर विचार विनिमय करण्याकरिता आयोजित करण्यात आली होती. मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या वर्षाचा अहवाल व हिसाब पत्रकास मान्यता देणे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफ्याची वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सालासाठी अंदाजपत्रक मंजूर करणे, सन दोन हजार चोवीसचे कमी जास्त झालेले वार्षिक खर्चास मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वैज्ञानिक लेखा परीक्षकांचा अहवाल वाचून नोंद घेणे व सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षासाठी सहकारी कायद्यातील तरतुदीस लेखा परीक्षक नेमणे व मेहनत ठरविणे, संचालक म्हणून अथवा त्यांचे नातेवाईक यांना मंजूर केलेल्या कर्जाची माहिती घेणे असे सर्व विषय वाचून सभासदांकडून मंजुरी घेतली. यावेळी chairman Shri Pawan Radheshyam Poddar, vice chairman Shri Jaydeep Jain, Shri Manish Agarwal मानद संचालक, श्री गोविंद पोद्दार संचालक, श्री मनोज अग्रवाल संचालक, श्री किशोर लोढा संचालक, सो संगीता पोद्दार संचालक, सो सोनल अग्रवाल संचालक, सो राजेश ब्रह्मे संचालक, श्री राजू महानोर संचालक, श्री नवीन देवरे संचालक, श्री गोवर्धन बी मोदी तंत्र संचालक, श्री नरेंद्र नेर पगार तंत्र संचालक, श्री राजेंद्र बारी मॅनेजर असे संचालक मंडळ व सभासद यांच्या उपस्थित खेळीमेळीच्या वातावरणात सर्व साधारण वार्षिक सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
विषय होता मागील दिनांक तीस सात दोन हजार तेवीस रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून आपण कायम केलेलं होतं. दुसरा विषय होता एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल व हिशोबपत्रकास मान्यता दिली होती. तिसरा विषय होता संचालक मंडळाने शिफारस केल्याप्रमाणे नफ्याची वाटणी केली होती. चौथा विषय होता दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी तयार केलेलं अंदाजपत्रक आणि सन तेवीस चोवीसचे अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी दिली होती. पाचवा विषय होता सन दोन हजार तेवीस चोवीसच्या वैधानिक लेखापरीक्षकांना प्राप्त झालेला लेखापरीक्षण अहवाल वाचून त्याची नोंद घेतली होती. सहावा विषय होता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कायद्या सहकार कायद्यानुसार आपण लेखापरीक्षकांची नेमणूक केलेली होती. आणि सातवा विषय होता संचालकांना संचालक व त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची आपण नोंद घेतलेली होती. आणि आठवा विषय होता अध्यक्षांच्या परवानगीने आलेला तर कुठलाच अर्ज नव्हता, त्यामुळे अध्यक्षांच्या परवानगीने आपण सभा संपन्न झाली होती असं डिक्लेअर.
या गरुड घोटाळा सगळ्याच सगळ्या गेल्या पटपडे.
पंचवीस वर्ष बरेच संस्थेने पूर्ण केले नाही.
पंचवीस वर्ष पूर्ण केले आणि सातत्याने पंधरा टक्के डिव्हिडंड दिलं. हे सातत्याने अवर्ग आहे आपला. हे सगळ्या तुमच्या सहकार्यामुळेच आहे आणि कर्मचाऱ्यांची मेहनत. आपलं घरचं काम समजून काम करतात म्हणून आपण ते बोलू.
टॅक्स ऑडिट आहे G B Modi sir, internal audit Sam Agarwal आहे, एक्सटर्नल ऑडिट विष्णू अग्रवाल आहे. म्हणजे एक माणूस नाही, सगळे सगळे वेगवेगळे आहे. पाच वेगवेगळं काम करतात. मग ते कुठं तरी एखाद्याला तरी एखादी चूक सापडते आणि ती तेव्हा दुरुस्त होऊन जाते आपली. आता एकच हे पुरं सगळ्यांना एकच ठेवलं, आपण वेगवेगळे ठेवले पाचींना, म्हणजे पाच लोकांच्या मध्ये एक हजार तरी काहीतरी सापडेल आणि चूक लक्षात आली का आपण तिला काही दुरुस्त करायचा प्रयत्न करतो. तसं आता आपण ते पंचवीस वर्ष गेले, चूक आपल्या हातून होणारच नाही.